शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कार्यसम्राट निष्ठावान उपजिल्हाप्रमुख माजी nagarsevak तात्या माने यांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिर रविवार दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 8 ते दुपारी 4 वाजेपर्यंत शिवसेना शाखा पूर्व दर्शन बिल्डिंग, गोपाळनगर, गल्ली नंबर 2, युवा शाखाधिकारी ओमकार दत्तात्रय दळवी, युवा सेना dombiwali शहर राज दत्तात्रय दळवी यांच्या वतीने करण्यात आले. या रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने नागरिकांनी आपली उपस्थिती लावून रक्तदानासारखे महान दान केले. रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना प्रमाणपत्र सहित आकर्षक भेटवस्तू देण्यात आले. यासोबतच कच्छ युवक संघ dombiwali अँकरवाला रक्तदान अभियान, प्लाझ्मा ब्लड बँक शिवसेना शाखा क्रमांक 74 पाथर्ली गोपाळनगरतर्फे रक्तदान शिबिरासोबतच अवयवदान जागृती अभियान चालविण्यात आले. यावेळी संयोजक पंकज कारानी, सहसंयोजक अमिश नानाजी केनिया, राजेश मारू, आमोद वैद्य, तानाजी महांगरे, ओमकार दळवी उपस्थित होते.
आज 22 दिसंबर उप शिवसेना उप जिला प्रमुख तात्यासाहेब माने और माजी nagarsevak तात्यासाहेब माने इनके जन्मदिन के अवसर पर कच्छ युवक संघ dombiwali शाखा और शिवसेना शाखा क्रमांक 74 दोनों ने मिलकर रक्तदान शिविर का आयोजन किया है. माने साहब अपना सालों से ये बर्थडे जन्मदिन ऐसे ही रक्तदान शिविर और सामाजिक कार्य करके मनाते हैं. कभी भी उन्होंने कोई जन्मदिन के ऊपर कोई भी महोत्सव का कार्यक्रम नहीं किया और ऐसे ही 8 से 10 साल से ब्लड डोनेशन काम करते हैं और लोगों की जान बचाने में सहायता करते हैं. हमें भी खुशी होती है, हमारी पूरी टीम इनके साथ रहती है और ये अच्छा कार्य करते हैं, हमें उनकी खुशी है और ऐसे ही अच्छे कार्य करते रहें और सामाजिक उपक्रम, rajkiya उपक्रम और धार्मिक उपक्रम में इनके हाथों से अच्छे कार्य हुए और इनको भगवान अच्छी आयुष्य दे और अच्छे कार्य होते रहे, ऐसी शुभेच्छा देता हूँ. और आज अभी तक 100 लोगों ने रक्तदान किया है. हमारा टारगेट है आज 150 से ज्यादा लोग रक्तदान करेंगे और वो टारगेट हो जाएगा, उनकी हमें पूरी आशा है.
खरं तर लोकांचं प्रेम काय असतं हा बघण्याचा हा दिवस. दरवर्षी 22 डिसेंबरला वाढदिवस म्हणून जवळच्या रविवारी आम्ही रक्तदान शिबिर शाखेतले आमचे सगळे पदाधिकारी मंडळी आणि कच्छ युवक संघ आणि आमचं जय अंबे मित्रमंडळ यांच्या माध्यमातून दरवर्षी रक्तदान शिबिर घेतो. आणि ह्या एरिया मध्यमवर्गीय सुशिक्षितांचा की ज्यांना रक्तदानाचा अर्थ समजतो की रक्तदान किती प्रकारे कामी येतो याचं ज्यांना असे सुशिक्षित लोक स्वतःहून इथे जवळजवळ दरवर्षी रक्तदानाला करोना काळात सुद्धा एक वर्ष कदाचित 2020ला पहिल्यांदा असेल त्यावर्षी नसेल झाला, परंतु दरवर्षी साधारण 125, 140 वगैरे अशा प्रकारचे लोक स्वतः येऊन इथे रक्तदान करतात आणि या सगळ्या शाखेतले कार्यकर्ते मेहनत करतच असतात. आणि त्याचबरोबर कच्छ व्यवसाय जयांबे मित्र अंगणवाडा हा जे यांच्या माध्यमातून जे रक्तदान शिबिर आम्ही घेतो त्याला लोक उत्कृष्टपणे चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतात. हे एक चांगलं काम आहे. हे सदैव काम अशाच प्रकारे पुढे चालत राहील याची आम्ही काळजी घेऊ. परमेश्वराने अशा प्रकारचे एक चांगलं काम घेण्याची आम्हाला सर्वांना सद्बुद्धी, ताकद देवानी. सगळ्यात पहिलं हे रक्तदान जे करतात त्या रक्तदात्यांचं जेवढे आभार मानाल तेवढे कमी आहेत. आणि पुन्हा पुन्हा मी या सगळ्यांना विनंती करतो, हा उपक्रम अशाच प्रकारे कायमस्वरूपी पुढे चालवायचं हा आमचा मनोदय आहे.